नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करते. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, एक दोन ताईंचा मला प्रश्न आला होता. एका ताईंचा प्रश्न असा होता की ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर केल्याच्या नंतर कस्टमरचा ब्लाऊजचा पुढचा गळा कमी असेल तर त्यावेळेस कशा पद्धतीने कमी करायचा आहे. आणि एका ताईंचा प्रश्न असा होता की मला त्यांनी कॉलवर किंवा मेसेजद्वारे विचारलेले आहेत, तर ते एका ताईंचा होता की पुढचा गळा कस्टमरचा जास्त असेल तर त्यावेळेस कशा पद्धतीने जास्त करायचा आहे. तर खास त्याच्यावर आजचा व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुमचाही तो प्रश्न सॉल्व्ह व्हावा त्यासाठी. तर व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचे आहे, जेणेकरून मी जे जे माहिती सांगते ते तुम्हाला व्यवस्थित अशी समजली पाहिजे आणि खूप तुमच्या फायद्याची ती माहिती आहे, जेणेकरून तुम्ही ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर केलं असतील किंवा करायचे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही पुढचा गळा जो आहे तो कमी जास्त करू शकता. पाठीमागलचा कशा पद्धतीने कमी जास्त करायचा आहे ते तर तुम्हाला नेहमी सांगत असते, पण मेन पुढच्या ब्लाऊजच्या गळ्याची उंची कमी जास्त कशी करायची तर ते आज आपण पाहणार आहे. चला तर मैत्रिणींनो, इथे मी हा जो सेट आहे ब्लाऊज पेपर पॅटर्नचा, तर या पद्धतीचा सेट आपल्याकडे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत अवेलेबल आहे. कटोरी blouse, prince cut, four tucks, boat neck असे विविध प्रकारचे आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तर कोणाला नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांना बऱ्याच जणींना नवीन जॉईंट होत असतात दररोजची दररोज, त्यांना माहिती नसतं, जुन्या जे आहेत त्यांना माहिती आहे, पण खास त्यांच्या दोघींचा प्रश्न होता तर तो प्रश्न आज मी व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. तर इथे मी सेट घेतलेला आहे, त्या सेटमधला तुम्हाला कुठलाही पॅटर्न एक मी काढून दाखवणार आहे, पुढचा फक्त भाग, कारण तुम्हाला पुढचा जो प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह झाला पाहिजे त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ कंटिन्यू पहा, कंटिन्यू पाहिल्याच्या नंतर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर इथे पाहू शकतात मी चौतीस साईज घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही साईज घेऊ शकता. तर आपण इथे पाठीमागलचा गळा जो आहे तो कशा पद्धतीने कमी जास्त करतात तर याच्यावरून आपण कमी जास्त करत असतात. तर हा झाला आपला पाठीचा गळ्याची उंची. प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी तर ते सांगतच असते, पण मेन आपल्याला पुढच्या ब्लाऊजची गळ्याची उंची पाहायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता इथून मी किती केलेला आहे, साडेपाच, हा जो भाग आहे तो साडेपाचचा आहे. आता तुम्हाला इथे कमी करायचा आहे तर हा भाग तुम्हाला पाच करायचा आहे किंवा साडेचार करायचा आहे. तर कशा पद्धतीने कमी करायचा आहे, तर आहे तुम्हाला ही जी बाजू आहे ती आहे तशी आखून घ्यायची आहे.
ही जी बाजू आहे ती आहे तशी आखून घ्यायची आहे. फक्त आपल्याला ही जी बाजू आहे ती इथे कमी जास्त करायचं आहे. पाहू शकतात, तर आपल्याला इथे कमी करायचं आहे. अगोदर आपण कमी कशा पद्धतीने करायचं आहे ते शिकणार आहे, त्यानंतर आपल्याला वाढवायचा कसा आहे तो शिकणार आहे. तर आता इथे पाहू शकतात, इथे आपण हा जो टोक आहे इथे कटोरी जॉईंट करत असतात आपण. इथून काय करायचं आहे, तुम्हाला कमी करायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे तुम्हाला हा भाग जो किती पाहिजे आहे, ज्या महिलांचा चार आहे त्यांच्यासाठी हा साडेपाच आहे. ज्या महिलांचा इथे हा जो भाग आहे तयार जो भाग असतो मापाच्या ब्लाऊजवरचा तो आपला इथे साडेतीन असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे पाहू शकता, इथे तुम्ही अर्धा इंच कटोरी काय करायची इथे पॉईंट घ्यायचा आहे, आहे असे आखून घ्यायचे आहे अगोदर, त्यानंतर तुम्हाला इथे पॉईंट करायचा आहे, अर्धा इंच इथे मार्क करायचा आहे. फक्त आपण ही भाग जो आहे तो व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. मी तेच तेच तुम्हाला डबल डबल बोलत असते कारण तुम्हाला खूप सारा असा प्रश्न असतो म्हणून की तुम्हाला समजलं पाहिजे. इथून आपण अर्धा इंच इथे वर मार्क केलेला आहे. इथून मार्क वर अर्धा इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला कटोरीमध्ये काय करायचं आहे, हा भाग आहे. आता हा कटोरी आहे तर आपल्याला इथे किती घेतलेला आहे आपण अर्धा इंच. मग आपल्याला हा जो पॉइंट आहे कटोरीचा हा जॉईंट करायचा जो भाग आहे तो आपल्याला इथून कमीत कमी तुमचं दोन इंच अंतर इथपर्यंत, दोन इंच अंतरपासून तुम्हाला अशा पद्धतीने इथे गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे तर आपल्याला इथून या पद्धतीने असा व्यवस्थित असा आकार देऊन इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. यानं काय होतं की तुमची कटोरी जी आहे ती उंची तुमची वाढल्या जाते. मग आपण इथून इथपर्यंत वाढून घेतलेलं असतं, मग हे अंतर आपलं मोठं होतं. त्यावेळेस काय करायचं असं तुम्हाला इथे या पद्धतीने फक्त दोन इंच इथे घेतलेलं आहे तर दोन इंच तुम्हाला इथे अशा रीतीने इथून असा सरळ सेप द्यायचा आहे, कारण आपली कटोरी आहे तशीच राहिली पाहिजे त्यासाठी. तर हे झालं आपलं कमी करण्याचा भाग, पुढचा गळा जो आहे तो कमी करण्याचा भाग. आता वाढवायचा आहे पुढचा गळा, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, सेम आहे असं हे आखून घ्यायचं आहे. हे आखून घेतल्याच्या नंतर तुम्हाला कटोरी काय करायची आहे, आता इथे तुम्ही साडेपाच आहे, तुम्हाला सहा पाहिजे असेल, साडेसहा पाहिजे असेल, म्हणजे तयार तुमचं साडेचार हा भाग जो आहे तो साडेचार असेल. कटोरी जॉईंट करायच्या अगोदर इथे साडेसहा म्हणजे साडेचार असेल. हा भाग तुमचा याच्यावर डिपेंड राहतो तुमचा गळा किती उंच कमी जास्त करायचा आहे. इथं मार्जिनसाठी अर्धा इंच, शिलाईसाठी कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच. आता इथे अर्धा इंच इकडे गेला, अर्धा इंच इकडे घेतला. आपण किती घेतलेला आहे ह्या भाग, हा साडेपाच घेतलेला आहे. साडेपाच म्हणजे आपल्याला हा भाग किती येणार आहे, चार. चारमध्ये दीड इंच मिळवल्याच्या नंतर किती झालेला आहे, साडेपाच. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला पुढचा गळा वाढवायचा आहे. कमी कशा पद्धतीने करायचा आहे, इथून दोन इंचापासून इकडे असा राऊंड द्यायचा आहे आणि इथून या पद्धतीने असा सेम करायचा आहे. आता इथे वाढवायचा आहे तर खाली असा सरळ भाग घ्यायचा आहे, एकदम सरळ. अर्धा इंच तुम्हाला वाढवायचा आहे, पाव इंच वाढवायचा आहे. तर इथपर्यंत आपल्याला मार्किंग करायचं आहे. कुठपर्यंत, इथून इथपर्यंत मार्किंग केली. त्यानंतर तुम्हाला कटोरी काय करायची आहे, अशा रीतीने जॉईंट करायचे आहे. आता मग त्यावेळेस कटोरी तुमची मोठी होती, मग त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला कटोरीचा हा भाग जो आहे तो असा पाव इंच आणि अर्धा इंच, पाव इंच किंवा अर्धा इंच. आपण इकडे किती सांगितलेलं आहे, अर्धा किंवा पाव. तसंच आपल्याला इथे तुम्ही पाव इंच कमी केलं किंवा जास्त केलं तर आपल्याला पाव इंच कटोरीचाही भाग कमी जास्त करायचा आहे. तर अशा रीतीने तुम्ही कटोरी जी काही प्रश्न आहेत तुमचे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सॉल्व करण्याचा प्रयत्न करत असते नेहमी. आणि मला काल दोघींची मॅसेज आलेले होते, तर ताई आम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने पुढचा गळा जो आहे तो कमी जास्त कशा पद्धतीने करायचा आहे, तर खास त्या ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी आज खास व्हिडिओ मी बनवलेला आहे. तसाच तुमचाही काही प्रश्न असेल तर तुम्हीही कमेंटद्वारे विचारू शकता. तर या पद्धतीने आता आपण इथे अर्धा इंच वाढवून घेतलं तर आपण इथून काय करणार आहे, दोन इंचापासून असा कमी भाग करणार आहे. इथे कमी भाग केला की आपल्याला काय करायचं आहे, इथे अर्धा इंच कमी भाग केला की इथून आपल्याला असा इथे अर्धा इंच खालच्या साईडला राऊंड द्यायचा. इकडे कमी केला की आपण काय केलं, इकडे वाढवून घेतलेला आहे. यानं काय होतं की आपलं ही जी मेजरमेंट आहे ती परफेक्ट जिथल्या तिथं असे प्रो पद्धतीने सॉल्व करायचे असतात. तर या पद्धतीने तुम्ही असे खूप साऱ्या मैत्रिणींचा जो प्रश्न होता तो मी आज सॉल्व केलेला आहे. समजलं असन अशी अपेक्षा करते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खूप जणींचा असा प्रश्न येतो आणि माझ्याकडेही कस्टमरचे ब्लाऊज असतात, त्याच्यावरून मीही अशा पद्धतीने कमी जास्त करत असते. तर कंपल्सरी तर हा भाग जो आहे तो साडेपाचचा परफेक्ट बसतो. क्वचित महिला ज्या आहेत त्यांना फिगर जास्त असते, त्यावेळेस मग आपल्याला कमी गळा करावा लागतो किंवा तब्येतीने जास्त जाड कमी असतात तर त्यावेळेस तुम्हाला मोठा गळा करायचा असतो. तर अशा रीतीने तुम्ही मोठा गळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही रि हा व्हिडिओ जो आहे तो रिपीट पाहू शकता, डबल डबल पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की वाढवायचा कसा आणि कमी करायचा कसा. अगोदर मी तुम्हाला कमी कसा करायचा आहे ते सांगितलेलं आहे आणि आता तुम्हाला नंतर वाढवायचं कसा हे सांगितलेलं आहे. आता हे झालं पुढचा भाग. बाकीचं तुम्हाला इकडच्या साईडने कुठेच मोंडेच्या साईडने काहीच चेंज करायचं नाही. तर बऱ्याच जणींना शोल्डरही मोठं पाहिजे असतं. ही जी शोल्डर आहे ती तयार त्यांना अडीच इंचाचं पाहिजे असतं. त्यावेळेस काय करायचं तर त्यावेळेस तुम्ही पाव इंच इथून आकार इथपर्यंत दोन इंचावरच पाव इंच आकार जो आहे तो द्यायचा. म्हणजे आपलं हे जे शोल्डर आहे ती तीनचं आहे, पॅटर्नचे शोल्डर जे आहे ते तीनचं आहे. तर सव्वा तीन फक्त पाव इंचाचा आपल्याला फरक पडणार आहे. सव्वा तीनचं जर हे शोल्डर घेतलं तर तुमचं तयार शोल्डर किती राहणार आहे, अडीच राहणार आहे. आता हे तीन आहे तर तीनमध्ये आपण अर्धा इंच इथे शिलाईसाठी बाही जॉईंट करण्यासाठी लागतं, पाव इंच पायपिंग बनवण्यासाठी लागतं. आपलं किती गेलेलं आहे, पावणे एक, राहिलं किती आपलं सव्वा दोनचं. हे शोल्डर किती राहणार आहे, सव्वा दोनचं. अशा रीतीने तुम्ही पाठीमागलचं हे शोल्डर या पद्धतीनेच वाढवून घ्यायचं आहे. फक्त किती दोन इंच अंतरपर्यंत. इथे बी आपण दोन इंचाचं अंतर सांगितलेलं आहे, इथेही तुमचं दोन इंचाचंच अंतर आलं पाहिजे. इथून तुम्हाला असा पाव इंच आकार या पद्धतीने द्यायचा आहे. इथून तुम्हाला असा पाव इंच अंतर आकार जो आहे तो या पद्धतीने द्यायचा आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर मोठं झालं होत असतं. त्यानंतर हा जो भाग आहे आपला, हा जो भाग आहे तो कंपल्सरी मी ॲक्युरेटमध्ये कट केलेला आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला काही चेंज करायचं नाही. तुम्ही जर इथं कमी जास्त केलं तर तुमचा इथं प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला फक्त इथून एवढाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. अशा रीतीने हे जे काही प्रश्न आहेत, तुम्ही ज्या ताईंनी हा काल मला प्रश्न विचारले होते त्यांचा प्रश्न कमी जास्त गळ्यावरून होता, तरीही तुम्हाला एक प्रश्न मी सॉल्व्ह केलेला आहे, दुसराही तेही तुमची अडचण येऊ नये त्यासाठी. त्यानंतर पाठीमागलचा गळा जो आहे तो कशा पद्धतीने कमी जास्त करायचा आहे तो तो मी तुम्हाला पॅटर्नवरून सांगितलेलाच आहे. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही गळा उंची वाढवू शकता, पाहिजे तशी गळ्याची उंची कमी करू शकतात. आणि इकडच्या साईडने आपल्याला उंची कमी जास्त करायची आहे, आपल्याला या साईडने कुठेच उंची कमी जास्त करायची नाही. तर मैत्रिणींनो चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि काही तुमच्या असेच ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला बाय, काळजी घ्या.